मसाजोग प्रकरणातील दोन कोटी रुपये मागितल्या प्रकरणी खंडणीतील आरोपी walmik karad यानं आपलं काल स्वतः आत्मसमर्पण जे आहे ते पुण्याच्या सीआयडी ऑफिसला केल्यानंतर त्याला केजच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. याच वाल्मिक कराडला आता पंधरा दिवसाची आहे ते सीआयडी पोलीस कोठडी जी आहे ती सुनावली आहे. आणि त्याच्यानंतर walmik karad यांना जे आहे ते आता बीड शहरच्या लॉकअपमध्ये ठेवण्यात आलं. त्या ठिकाणी मी आहे पाहू शकतो आपण, हे ते बीड शहरचं लॉकअप आहे. याच लॉकअपमध्ये याच्या अगोदरचे जे की विष्णू चाटे आरोपी आहे खंडणीमधील आणि खुनाच्या गुन्ह्यामधील चार आरोपी यांना याच लॉकअपमध्ये ठेवण्यात आलं होतं. मात्र जे की walmik karad यांना या लॉकअपमध्ये आणल्यानंतर याच ठिकाणचे जे पहिले चार आरोपी आहेत त्यांना आता दुसऱ्या लॉकअपमध्ये हलवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपण एकंदरीत पाहायला गेलं तर जे की walmik karad यांना आता या ठिकाणी लॉकअपमध्ये पंधरा दिवस आपले जे आहे ते काढावे लागणार आहेत. मात्र या ठिकाणी संपूर्ण आपण परिसर बघू शकतो. एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण हे जे या ठिकाणी जे आहे ते पोलिसांचं देखील या ठिकाणी कडा पहारा असणार आहे. जे की सुरक्षेच्या बाबतीत किंवा कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत या ठिकाणी आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं पोलीसच्या गाड्या असतील, व्हॅन असतील या ठिकाणी उभ्या करण्यात आलेल्या आहेत. मात्र याच्यामध्ये प्रमुख बाब म्हणावी लागेल की walmik karad याला आता पंधरा दिवस या बीड सिटीच्या लॉकअपमध्ये आपले जे आहे ते पुढचे पंधरा दिवस काढावे लागणार आहेत. मात्र याच्यामध्ये विशेष अपडेट म्हणावी लागेल की या ठिकाणी जे की पहिले चार आरोपी होते त्यांना की पोलिसांनी अटक केली होती, त्या चार आरोपींना आता दुसऱ्या लॉकअपमध्ये हलवण्याची हलवल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. ते लॉकअप म्हणजे गेवराईचं लॉकअप असल्याची देखील सूत्रांची माहिती आहे. मात्र याच्यामध्ये एक विशेष अपडेट म्हणावी लागेल की जे की आरोपी सुदर्शन घुले हा खंडणीमध्ये आणि खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी आहे. त्या सुदर्शन घुलेच्या घरच्यांची चौकशी जी आहे सी I D कडनं जे आहे ते अधिकारी करतात. त्याचबरोबर एकंदरीत पाहायला गेलं तर दुसरा आरोपी आहे कृष्णा आंधळे, त्याबरोबरच आपण बघू सुधीर सुधीर सांगळे ह्या आरोपींच्या घरच्यांची देखील आता सी I D कडनं कसून चौकशी जी आहे ती केली जाते. मात्र यात विशेष अपडेट म्हणावी लागेल की या ठिकाणी आपण बघू शकतो की फरार तीनही आरोपींच्या नातेवाईकांची कसून चौकशी केली जाते. त्याचबरोबर संपर्कातील आरोपी जे काही लोक असतील त्यांची देखील चौकशी या ठिकाणी करण्यात येते. मात्र दोन आरोपी जे आहेत ते आपण या ठिकाणी बघू शकतो राज्याच्या बाहेर आहेत, तर एक आरोपी हा राज्यामध्येच असल्याचं देखील पाहायला गेलं, जे की सुदर्शन घुले हा महाराष्ट्रातच असल्याचं देखील आता सूत्रांनी माहिती मिळते. त्याचबरोबर जे की दोन आरोपी आहेत कृष्णा आंधळे आणि ज्या ठिकाणी सुधीर सांगळे हे दोन आरोपी जे आहेत ते महाराष्ट्राच्या बाहेर असल्याची देखील सूत्रांनी विशेष अपडेट दिली आहे. मात्र त्या तीनही आरोपींची आता सी I D कडनं चौकशी केली जाते. आता ज्या पद्धतीने आपण सुरुवातीला बघू शकतो की जे की walmik karad यांच्यावर तर पहिलं ईडीने फोकस केला होता, मात्र आता सुधीर जे की सुधीर सिंग सुदर्शन घुले आहे या आरोपीवरती आता पोलिसांनी फोकस करायला सुरुवात केली आहे. सुदर्शन घुले पोलिसांना पाहिजे याच कारणावरती जे आहे ते walmik karad यांची पंधरा दिवसाची पोलीस कोठडी घेतलेली आहे. सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराडांमध्ये काही कॉल झालेत का, काही फोन झालेत का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र वाल्मिक कराडांनंतर आता सीआयडीने जे आपला तपासाचा वेग जे आहे ते आता सुदर्शन घुलेकडे वळवलेला आहे. या सुदर्शन घुलेच्या घरच्यांची आता पोलिसांकडून चौकशी चालू आहे. Mumbai Tak योगेश काशी, बीड.